आठशे आठ
एकशे आठ.
आठशे
नाही नाही नाही.
आधार कार्ड कोणाचा आणलं तुम्ही?
उमेश काका, उमेश काका,
हा? नाकाडेचा नंबर आहे ना तो?
एकशे एकेचाळीस.
आठशे आठ.
देवा आहे ना देवा? आहे ना, दिसला ना देवा, पाहिला वहिनीचा दिसला. इकडे नंतर
बाहेर
आठशे तेरा देवा.
नाकाडे.
गमके आहे, गमके.
रमा श्रीधर नाकाडे.
हा, ते
तुमचा नंबर नंबर चुकीचा आहे.
नंबर चुकीचा असेल इथं. नंबर फोन करे याचा.
पाहिला त्यांचा नंबर.
फोन
या इकडे, या इकडे.
बिल नंबर आहे.
हो हो.
किती दिला त्याला?
हा.
वहिनी समोर थांब. वहिनी, वहिनी.
हा हा.
प्रेम बस बस. आठशे नंबरवर आहे ना?
किती नंबर आहे? आठशे आठ डबल झिरो सांगा. त्यांचं थांबून जाईल याच्या पाठीमागं राहतो.
दादा रोल.
कोणाचा? भेटला भेटला.
एकशे एकोणचाळीस.
नाही नाही सर सर.
नाव काय? एकशे एकोणचाळीस.
एकशे एकेचाळीस.
एकशे एक्केचाळीस.
वर फॅन पा, फॅन पा वर.
वर फॅन पाहिजे. हा, आवाज नाही आला रे.
येते येते. बहुत बढिया. झाला काय? वहिनी, वहिनी.
भाऊ थांबा ना, भाऊ, भाऊ थांबा ना, वहिनी.
वहिनी, एखादा नंबर पाहिला.
आठशे नंबर आधार.
आठशे ना.
वाटते आम्ही जे काही गेल्या पंधरा वीस दिवसात मतदानासाठी जे प्रयत्न केले, प कार्यकर्त्यांना पराकाष्ठा केली आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी लढतो. मला अपेक्षा एकच आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामकरी, व्यापारी यांच्यासाठी लढतो आहे, तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी आणि ती निश्चितच आम्हाला ही निवडणूक शेतकरी शेतमजूर म्हणून जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. आजचं मतदान या देशात एक क्रांती घडेल, ते जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर.
तुमच्या प्रामुख्याने अमरावतीचा जर प्रचार पाहिला तर तो जाती धर्माच्याच नावावर झाला असं म्हणावं लागेल. राम मंदिर असेल किंवा कोल्हे प्रकरण असेल, हेच प्रकरण गाजलं तुमच्या.
बाकी लोकांनी केला असेल, पण मी तर स्पष्टपणे सांगत होतो, जात म्हणून आणि धर्म म्हणून मत मारू नका, यावेळेस शेतकरी शेतमजूर म्हणून मत मारा आणि स्वीकारलं लोकांनी. खरं तर लोकशाहीचा खून होऊ नये, कायदा हा सगळ्यांसाठी समान राहावा आणि या लोकशाहीच्या या उत्साहातून माझ्या गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा खऱ्या अर्थानं आनंद निर्माण व्हावा, त्याच्या घरातसुद्धा त्याचं पडकं घर पुन्हा मजबूत व्हावं, गेलेले भाव पुन्हा चांगल्या ताकदीनं मिळावं, जो परीक्षेला विद्यार्थी जाते त्याचा पेपर फुटू नये, जो अभ्यास करणार आहे त्याचीच नियुक्ती व्हावी, अशा आशेनं आम्ही हे मतदान केलेलं आहे. आणि मला वाटतं का ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी सुराज्य निर्माण केलं, बाबासाहेबांनी एक चांगली घटना या देशाला दिली, भगतसिंगाचा लढा खाली जाणार नाही, पुन्हा आम्ही सगळे तरुण ह्या लोकशाहीला वाचवल्याशिवाय राहणार नाही, या चांगल्या हेतूने आम्ही हे मतदान केलेलं आहे.
तुमच्या क्लासमध्ये अभ्यास केलेल्या विद्यार्थीला किती मार्क मिळतील, काय सांगाल?
आम्ही प्रचंड मेहनत घेतली आहे. गेल्या वीस वर्षापासूनचा आमचा हा परिपाठ आहे. आम्ही ज्या शाळेत गेलो ती शाळा जाती धर्माची नव्हती, तर शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याची होती आणि त्याच्यात आम्ही परिपूर्ण साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. एकशे सोळा वेळा काल एक रक्तदान केलं. काल रक्तदान करून मतदानाला आता आलो आहे. पवित्र जसं केलेलं रक्तदान तर कोणत्या जाती धर्माले कोणत्या गावाला जाते माहीत नाही राहत, तसंच पवित्र मतदानसुद्धा एक चांगल्या अन्नदात्याला जिवंत ठेवण्याचं काम करेल अशी मोठी आशा आहे.